मालेगाव तालुक्यातील देवघट गावाअंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळेतील पहिले ते चौथीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुलं व मुलींना अवंत फाउंडेशनच्या माध्यमातून निपुण भारत उपक्रमाअंतर्गत ONGC संस्थेमार्फत 100% विद्यार्थ्यांना कळवाडी जिल्हा परिषद गटाचे भाग्यविधाते भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य लकी आबा गिल यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवघट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाडकोट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप करण्यात आले. विशेषतः भाडकोट व इंदिरानगर येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस हे दप्तर मिळाले, त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहावयास मिळाला. कायमच गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणारे लकी आबा गिल यांच्याकडे जेव्हा ही गावातील कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यासाठी मदत मागितली, त्यावेळेस लकी आबांनी कायमच मदत केलेली असल्याचं बोललं जात आहे. इंदिरानगर शाळेत जेव्हा हे दप्तर वाटण्यात आले, तेव्हा गेल्या अनेक वर्षांनंतर या शाळेतील विद्यार्थ्यांना काहीतरी मदत पोहोचली असल्याचं शिक्षकांनी बोलून दाखवलं. खरं तर गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी असलेल्या योजना गोरगरीब जनतेच्या मुलांपर्यंत पोहोचत नसल्याची खंत कायमच बोलली जाते, परंतु लकी आबा गिल यांच्यामार्फत वाटप होत असलेल्या दप्तर हे गोरगरीब जनतेच्या मुलांपर्यंत पोहोचत असल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. भाडकोट जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या वतीने, इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेत त्या शाळेतील शिक्षकांच्या वतीने, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवघट गावातील ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष व त्यांचे सदस्य, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, शाळेतील शिक्षकांच्या वतीने देवघट गावात जवळजवळ 200 विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले.